आम्ही आज ही प्रेस कॉन्फरन्स संगमेश्वर विद्यालय बाजारवाडा सांगे गोवा या वाटारात घेतात सगळ्या पहिली वाटारातल्या समेस्त देवांक नमन करू ही प्रेस घेवपाचे कारण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं झेडपी इलेक्शन जिल्हा पंचायतीचे इलेक्शन जिल्हा पंचायतीच्या इलेक्शन आता फक्त जिल्हा पंचायत लेवल उरले ना तर मन्सिपलटी पावले पवले आणि म्सिपाल्टीचे चर्च जे असतात ते बी आपले तांचे बरोबर लागले हांव केरोज आणि जयते म्युन्सिपाल्टीचे तुम्ही जाणात आम्ही बी जे पीक आसात बी जे पीक का असल्या कारणांनी आमची जापसालदारकी जाता की पार्टीच्या कॅंडिडेट जो असा तांचे बरोबर खंबीरपणान उभं राहत ते मागीर पंचायतीचे इलेक्शन असू म्सिपाल्टीचे इलेक्शन असू न विधानसभेचे इलेक्शन असू आमचो जेडपीच कॅन्डिडेट जाऊन आसा सो राजश्री राजेश गांवकार एक मोवाळ आणि सुशिक्षित नागरिक आसा आपले पाय धर्तरीत ते असा वाऱ्यार उडून ना स्वभावाक आपली मावाळता दुन जाण्टेल्या पाय पडल्याशिवाय आणि नेण्टेल्याक आशीर्वाद दिल्या शिवाय मुखार सरना इतलो तिचा निवळ आणि नितळ स्वभाव असा असे नाही की तिने जयती पोझिशन भोगली ना ती पंच आसा सरपंच ज्ली असा आणि ते सुद्धा विधानसभेचो आमदार बी जे पी तिने आपल्या वाटारात कितलेशे कार्य आसा आनी ठाम रितीन आपली सक्षमता तिने दाखयल्ली असा की आपण एकटी कितें करू शकता ती या असल्या कॅन्डिडेटक बी जे पी सेंट्रलातल्या आज झेडपीक म्हणून हांगा तिकीट दिल्ली असेडेटा फाटल्यान जर आम्ही रावनात बी जे पी कार्यकर्ती म्हणून जाल्यार आमकां लज्जास्पद गोष्ट आसा दुसरी गोष्ट म्हणजे जेन्ना पयरूच रिसंटली त्यांच्यानी दुसरे पार्टी गोवा फॉरवर्डच्या पार्टीने एक दिलो। सो कॅन्डिडेटर दिलो बरें आसा भायर आयले तांचेर उलोवप झाले तुम्ही उलयात मरे कॅन्डिडेटर कितके सक्षम असा कॅन्डिडेटर किती करू शकता कॅन्डिडेट किती करतलो त्याचे कार्य कसे असत बद्दल तुम्ही उलयात तुम्ही उलय भलतेच वाळ वावतो असे आणि चूक धरतात तसे अरे तुम्ही सिस्टमेटीक उलयात आमचा कॅन्डिडेटर असं करतलो जिल्हा पंचायतीक अशी अशी काम करून देतो या ह्या पंचायतीक ही काम उरल्या ती करून देतल ते तुमचे काय ना तुम्ही उठसूट परत एक मोती बिंदोचे येतात तो म्हणजे सुभाष फळदेसा गुंडागिरी आणि कसली गिरी अरे ते सगळे काढपचे असा जर ते विधानसभे काढया तुमची झेडपीचे कॅन्डिडेट जर असतात ते उलयात मरे झेडपी तुमचे कॅन्डिडेट किलो पॉवरफुल असतात तुम्ही त्यांच्या फाटल्या कितले पर्यंत राहतले काय तुम्ही बेस्ट भाड्याची टट्टू हाडलात आणि उलयतात रे त्यांच्या बरोबर तुमच्याच पार्टीचे काय तरी तुमच्याकडे सक्षम ना तू खीचो पार्टी किती पार्टीचं तेच तुमच्याकडे ना तू तु आयला कोणतरी भाषा अगेन्स्ट कोणतरी म्हणून तू हाडला जोडला कोण हायला उलय जाय ना तुमची कापस्तात दाखयात तुमचे कॅन्डिडेटर कितपर्यंत करू शकतलो आणि किती करतलो हे विचार मांडत म्हाका खूप खोशी दिसता जे आमचे बी जे पी इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिटीन आ, राजेश्री राजेश गावकर एका झेडपीची हंगा कॅंडिडेट म्हणून निवड केली असा जे बीजेपी एक सक्षम मनशाची एक सक्षम नागरिकाची जे कॅंडिडेट म्हणून तिकीट देतात ते जात की, की घराघरांनी ताणे वचून पाय दिवप आणि जाण्ट आशीर्वाद घे आणि भुरग्यां नमस्कार कर आता आमचं दोडेश आमचे ऑलरेडी कॅन्डिडेटाचे तीन राऊंड जे इलेक्शन पावले लाग वीस तारखे इलेक्शन हो जो तुम्ही कॅन्डिडेट दिवतो काय तुम्ही फक्त पत्रक वाढतले आणि पब्लीश करतले करत रे आम तुमचे बद्दल कायच उच्च ना आता आमच्या कॅन्डिडेटा बद्दल ते किती सक्षम असं म्हणते आणि आम्ही त्याच्या फाटल्या किती राहतो म्हणते कारण की सांग्या वयलो आमदार बीजेपीचो जाऊन आसा आणि गोय राज्याचा मंत्री जाऊन आसा बाप श्री सुभाष तांका तांची एक वगळी वेगळी ओळख असा गोयभर न्ही ती मागीर हाचे लोक म्हणू ती गुंडागिरी म्हणू नाल्यार दादागिरी म्हणू न आणि कितें म्हणू पण त्याने एक आपली वगळी वेगळी ओळख दवरिल्ली असा गोंय राज्याक की तो एक सक्षम आमदार आणि एक सक्षम मंत्री जाऊन आसा चौड वेळ घेवचो ना बीजेपी सरकारान समस्त सरकारन जायत्यो स्किमी दिल्ली असतात जायत्यो नागरिकांक सवलती दिल्ली असतात की नेणटी नेण्टी नाल्यार मिडल एजीचे पिरायेची जावं ही ही स्किमी दुसरी गरमेंटान दिल्ली ना दिली जाल्यार त्यांनी आपली पत्रक काढची आम्ही अमके अमके दिल्ले अमकें अमके दिल्ले आणि अजूनपर्यंत ती टिकून आसा म्हणून बीजेपी सरकार हो सरकार वेगळा जो सर्व धर्म समभावा घेऊन मुखार वचता आणि ज्या बीजेपी सरकारान पी सरकारन ज्या आम्हाला झेडपी कॅन्डिडेट दिलेले असा श्री राजश्री राजेश गावकार राजेश्ट हाका निवडून आम्ही सगळे सक्षम फक्त तो तुमच्या बळबुतचे समाजाच्या बळबुतचे आणि सगळ्या नागरिकांच्या बळबुतचे आणि आणि पूर्ण खात्री आसा की तुम्ही येता त्या वीस डिसेंबराक आपले भरगोच्च मतं दिवून बाय राजेश्री सो राजेश्री राजेश गावकार हां बहुमल्य मतांनी निवडून हाडून तिचा विजय करतले आणि कमळ उलयतले चड वेळ घेणार हांव तुमकां सगळ्यांचे देव बरें करूं म्हणटा